झाल्यानंतर अवघ्या सेहेचाळीस सेकंदात संपला, कारण कॅरेनीनं हा सामना सोडत असल्याचं जाहीर केलं. बॉक्सिंग रिंगमध्ये गेल्यानंतर कॅरेनीला इमेन खलीफकडून दोन ते तीन वेळा थेट चेहऱ्यावर पंच सहन करावे लागले. यात तिचं हेडगिअरही सैल झालं. कॅरेनी लगेच रिंगच्या कोपऱ्यात उभ्या प्रशिक्षकांकडे गेली आणि तिनं हा सामना सोडत असल्याचं जाहीर केलं. यानंतर कॅरेनी रिंगमध्ये गुडघ्यावर बसून ओक्साबोक्शी रडू लागली. नाकावर जोरात पंच बसल्यानं वेदना असह्य झाल्यानं कॅरेनीनं हा सामना सोडला.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. आणि नागपुरात दोन तीन दिवसापासून सुरू आहे एक मोठी महाएकांकिका स्पर्धा, महाकरंडक. ती म्हणजे raisoni ग्रुपचं जे आहे, GH raisoni ग्रुप यांची स्पोर्ट अँड कल्चरल जी ॲक्टिव्हिटीज आहे ते चालवत असतात. तर ही महाकरंडक हे महाकरंडक जे आहे त्याचा आज तिसरा दिवस आहे आणि जवळजवळ सत्तर एकांकिकामधनं प्राथमिक फेरीतून आलेल्या तीस एकांकिका यात सादर होत आहेत. जवळपास आज पंचवीस सव्वीस एकांकिका झालेल्या आहेत आणि आपल्यासोबत आहेत त्या एकांकिकाचे परीक्षण करणारे शेखर नाईक सर आहेत.
नमस्कार.
सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
GH raisoni हे महाकरंडक जे आयोजित करत आहे, आज तिसरं वर्ष आहे यांचं. तर आयोजनाबद्दल आणि जे एकांकिका आलेले आहेत, जे स्पर्धक आले आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रायसोनीनी यावर्षी जी केली आहे, म्हणजे या ॲक्टिव्हिटी करताना, की महाराष्ट्रातून जे संघ येत आहेत त्या संघांना त्यांचा जायचा याचा प्रवास खर्च, इथली राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, ही सगळी ते बघतायत. ही खूप प्लस पॉईंट आहे या गो स्पर्धेचा. नाही तर काय होतं, ही सगळी कॉलेजची मुलं असतात, त्यांना तो सगळा खर्च करून एवढ्या लांब यायचं. नाही तर मुंबईतला संघ येतो, रत्नागिरीचा संघ येतो, कोल्हापूरचा संघ येतो, पुण्यातला संघ येतो, त्यांना हे कॉलेजकडनं एवढं मदत मिळतेच असं नाही. त्यामुळे ही खूप चांगली गोष्ट यांनी यावर्षीपासून सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे यावर्षी जसं सत्तर एकांकिका होत्या, कदाचित पुढच्या वर्षी शंभर एकांकिका असतील की ज्या यामध्ये भाग घेतील आणि इथे येऊन खूप छान परफॉर्मन्स बघायला मिळत आहेत. आणि व्यवस्था रायसोनीची खूप चांगली आहे. म्हणजे यावर्षी मी परीक्षक आहे, मागच्या वर्षी मी फायनलला परीक्षक होतो.
हम्म.
आणि यावर्षी समन्वयकसुद्धा आहे या स्पर्धेचा. त्यामुळे मला एक खूप चांगली गोष्ट दिसते की एक आयोजन कसं असावं एखाद्या ह्याचं, ही खूप छान पद्धतीनं मृणाल मॅडम आणि त्यांची टीम जी आहे ती खूप छान पद्धतीनं सगळं सांभाळत आहेत, करतायत की जेणेकरून कुठल्याही संघाला त्याचा कुठलाही एवढ्या लांबून आले तर त्यांना कुठला त्रास होऊ नये आणि व्यवस्थित त्यांना इथे प्रयोग सादर करायला मिळावा, या सगळ्याची ते खूप छान काळजी घेत आहेत. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या लोकांनी जसं इथे येऊन प्रयोग पा करावेत असं रायसोनीच्याही लोकांना वाटतं, आम्हालाही वाटतं. तसंच नागपूरकरांना मी सांगेन की एवढे लोक महाराष्ट्रातून तुमच्या इथून प्रयोग करतायत आणि अशा सगळ्या एकांकिका आहेत की ज्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर विजयी झालेल्या आहेत, त्या तुम्हाला इथे घरात बसून इथे येऊन बघायला मिळणार आहेत. तर त्या बघायची संधी तुम्ही सोडायला नको होती. नको होती म्हणण्याचं कारण आज तिसरा दिवस आहे.
हो, बरोबर आहे.
तशी नागपूरकरांची उपस्थिती अपेक्षित आहे, तशी ती कमी दिसतीये, कॉलेजच्या तरुणांची कमी दिसते, तर त्यांनी जास्तीत जास्त यावं. तरी यावर्षी मला दिसत आहेत बऱ्यापैकी प्रेक्षक आहेत. आता अजून एक उद्याचा दिवस आहे की ज्यात चार एकांकिका शेवटच्या आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी सुबोध भावे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यांची मुलाखत आहे, बक्षीस समारंभ आहे. तर नागपूरकरांना मी एक सांगेन की त्यांनी उद्या अख्खा दिवस या स्पर्धेसाठी काढावा, राहिलेल्या चार एकांकिका बघाव्यात, संध्याकाळी सुबोध भावे यांची प्रकट मुलाखत बघावी.
नक्कीच सर. आणि उद्या तुमचाही परीक्षणाची एक परीक्षाच आहे, अं, त्याच्यासाठी.
हो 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 नाही, नक्कीच परीक्षा आमची असणार आहे, कारण खूप छान छान परफॉर्मन्स झालेले आहेत आणि या सगळ्यातनं हे दरवेळेलाच असतं, म्हणजे परीक्षक असतो तेव्हा पहिला कुठला, दुसरा कुठला हे ठरवताना खूप विचार करायला लागतो, इतकी सोपी गोष्ट नसते ती.
हं, बरोबर.
आणि स सगळेच चांगलं करतात, फक्त काहींचा minus one, minus two, plus one, plus two इतकाच फरक असतो, मग त्याप्रमाणे नंबर निघतात. सगळ्यांचे प्रयत्न चांगले आहेत, सगळ्यांनी छान केलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा आहेतच.
नक्कीच सर, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
मारूनच टाकलं होतं. शेवटी तिने हार मानली, कोसळली, कारण तिला जिंकण्यापेक्षा त्यावेळी जगणं महत्वाचं वाटलं.
अगं पण हे कसं शक्य आहे उर्वी?
शक्यच झालंय, शक्यच झालंय. एक पुरुष जगाच्या साक्षीने परवानगी घेऊन एका महिलेला मारतो आणि त्याचं ऑलिम्पिक गोल्ड मेडल सर्वमान्य होतं. दुष्ट हेतूने केलेल्या या विकृत जागृतीची, या चळवळीची काळी बाजू जगासमोर आली आहे.